तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. गुणवंत विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार अनेक संधी. अमोल सायंबर. आज प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय निश्चित करून त्या दृष्टीनं नियोजन केलं पाहिजे. आज दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना आपल्या गुणवत्तेनुसार अनेक संधी आहेत. आपण कशात यशस्वी होऊ शकतो हे ठरवून त्या क्षेत्रात आपलं करिअर करावं. स्पर्धा परीक्षेमधील प्रश्न हे आपण शाळेला घेतलेल्या शिक्षणाशी संबंधित असतात, त्यामुळे शालेय शिक्षण महत्त्वाचं आहे. दुसऱ्याचा विचार न करता स्वतःबद्दल विचार करून त्या दृष्टीनं मार्गक्रमण केलं पाहिजे. गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारामुळं त्यांना प्रोत्साहन मिळणारच आहे, त्याचबरोबर इतरांनाही प्रेरणा मिळणार आहे. तिळवण तेली समाज ट्रस्टच्या उपक्रमातून समाजोन्नतीचं चांगलं काम होत आहे, असं प्रतिपादन मास्टरमाइंड अकॅडमीचे संचालक अमोल सायंबर यांनी केलं.
गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला असतो, ज्या शून्य ते अठरा वर्षापर्यंत जो काही गुणगौरव सोहळा आपण ठेवला आहे सध्याला, म्हणजे माझी ट्रस्टला एक विनंती आहे की आपण हा गुणगौरव सोहळा त्यांच्या सक्सेससाठी ठेवला, पण ज्यावेळेस मुलं दहावीला बारावीला जातात ना त्यावेळेस एक त्यांचं मार्गदर्शन शिबिर ठेवलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस काय होतं की आपण मुलांना एंडला पाहतो, आता सक्सेस मिळाला, आता ठेवलं, आणि मग मुलांचं ते स्टार्टिंगचं स्पीड असतं ना तिथं तुमचं मोटिवेशन पाहिजे असतं. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. जर तुम्ही दहावी बारावीला what ever मग आज सत्तर टक्के प्लस मुलं आले म्हणून आपण त्यांचा गुणगौरव ठेवला, कदाचित एखादा पण सत्तर टक्क्यावर असेल तो नर्वस होतो. तर दहावीला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जे काही लोक असतील, दहावी बारावीला एंट्री झाली त्याची, दहावीला किंवा बारावीला गेला, त्यांचं एक सेशन घेतलं गेलं पाहिजे, त्यांना गायडन्स केलं पाहिजे. होऊ शकतं आपल्या गायडन्स एखाद्या दोन मुलांची संख्या अजून वाढू शकते आणि त्याला असेच लोक जर मार्गदर्शन म्हणून ठेवलं तर त्याच्यामध्ये अजून बेटरनेस येईल. मी पालकांना विशेष आभार मानेल याच्यामध्ये. आता पालकांनी स्वतःचं मूल्यांकन करावं बसल्यापैकी. मी जिल्ह्यामध्ये खूप काही ठिकाणी मुख्याध्यापक असतील किंवा पालक वर्गाने ज्यावेळेस ज्यावेळेस सेशन घेतो त्यावेळेस एकच प्रश्न विचारतो. मला पालकांनी सेम प्रश्न मी पालकांना विचारतोय, आपल्यापैकी किती पालक आपल्या मुलांना घरामध्ये आलं एक तासापेक्षा जास्त वेळ देतात? वेळ इन the sense असं नाही, हा बोल बोलणार आहे, हा ठीक आहे, असं नाही. तुमचं सगळं काम सोडून वन टू वन कम्युनिकेशन पाल्याशी कोण कोण करतं? त्यांनी कृपया हात वर करायचा, बिनधास्त बिनधास्त हात वर करायचा, काय नाही हात वर करायला सांगू नका, ते करतील. बघा एक दोन तीन, वाईट अवस्था. माझ्याकडे ज्या केसेस येतात ना त्या ह्याच माध्यमातून येतात. पालक आणि बालक हा संवाद संपलेला आहे. एक लक्षात घ्या, आपण खूप बिझी असतो, आपण आपल्या मुलांसाठीच करतो, हे पण मान्य, शंभर टक्के मान्य, पण मुलासाठी करतो डोक्यात आहे ना, आणि मुलासाठी करत असेल तर त्यांनाच वेळ नसेल तर तो मुलगा खूप वयात मागा अनुदानाने जातो. मला बरंचसं काही एक्सपिरियन्स व्हायचं असतं, घरात बोलायचं असतं, पण मम्मीला वेळ नाही आणि पप्पाला तर वेळच नाही, आणि अशा मुळे बोलायचं.
मला सांगा, मी तिसरा शब्द बोलणार आणि तुम्ही मान्य करा अथवा न नका करू. आपल्या जिल्ह्याची संख्या जर पाहिली, माझ्याकडे ज्या काही प्रकरणं येतात, ॲब्यूजची प्रकरणं जी लैंगिक शोषणाची असतात, जी रनअवे चिल्ड्रनची असतात किंवा घरातून बायको घरातून कोणीच काही ऐकत नाही म्हणून निघून गेलेले असतात, अशांच्या सुज्ञ सुजाण साक्षर पालकांची मुलं माझ्याकडे येतात की मी जे बोलतो ना ते पप्पाला किंवा मम्मीला समजतच नाही. मी म्हणतोय क, ते म्हणतात नाही के. आणि ह्या ट्रॅजेडीमध्ये मुलांनी ओपन बोलवायचं तेव्हा ते मार्ग शोधतात आणि आपलं पूर्ण इंटेन्शन आपण पूर्ण जेव्हा त्या मुलावरती काय छान पैकी काढतो.
तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मास्टरमाइंड अकॅडमीचे अमोल सायंबर, डॉक्टर राहुल साळुंके, माजी नगरसेवक रमेश गवळी, तौलिक महासंघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र करपे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी वैभव देशमुख, पोलीस नाईक योगेश घोडके, विजय दळवी, गणेश धारक, वैभव शिंदे, गणेश गवळी, योगेश भागवत, पप्पू घोडके, कालिदास क्षीरसागर आदी उपस्थित होते. यावेळी वैभव देशमुख म्हणाले, पालक आणि मुलांमधील संवाद मोबाईलमुळे कमी होत चालला आहे. मोबाईल जसा गरजेचा आहे तसा घातकही आहे. त्याचा उपयोग कामापुरताच झाला पाहिजे. शालेय जीवनात मार्क कमी मिळाले तरी स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून तुम्ही यशस्वी होऊ शकता. पालकांनी मुलांच्या कलेनं घेऊन त्यांना आवडत्या क्षेत्रात करिअरची संधी द्या, म्हणजे भविष्यात ते नक्कीच यशस्वी होतील, असं त्यांनी सांगितलं.
असं नाही, कारण की जो तो ज्या त्या परीने अभ्यास करतच असतो. मी फक्त मुलांना आणि पालकांना एवढं सांगेल, मुलांची झोप व्यवस्थित होऊ द्या, मुलांचं जेवण व्यवस्थित होऊ द्या, त्यांना खेळासाठी वेळ द्या. आता बरेच जण माझ्याकडे पेशंट येतात, त्यांचे आईवडील म्हणतात की हा खूपच मोबाईल बघतो, सारखा मोबाईल बघतो. बऱ्याच वेळा माझे वडीलच मला रागवतात, अरे की तूच किती मोबाईल बघतो आणि तू काय लोकांना सांगणार. <laughs> त्याच्यामुळं मी म्हणतो मोबाईलचे असे काही दुष्परिणाम नाही आहेत तसे, कारण की बऱ्याचशा गोष्टी ज्या आम्हाला कळायला पाच पाच दहा दहा वर्ष लागल्या त्या मुलांना खूप लवकर समजल्या. बऱ्याचशा गोष्टी माझ्या मुलीच मला सांगतात की पप्पा हे असं असं करायचं, ते तसं तसं करायचंय, आणि जास्त वेळ घेत नाही. जेवढे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि ट्रस्टचे मी मनापासून आभार मानतो.
पोलीस नाईक योगेश घोडके यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारी फसवणुकीच्या विषयी माहिती देऊन ऑनलाईन ऑफरला बळी न पडता सोशल मीडियाचा मर्यादित वापर करा, अडचण असल्यास संबंधितांकडे तातडीनं तक्रार करा, असं आवाहन केलं.
त्यांना सांगण्याचा उद्देश हाच की तुम्ही दहावी बारावी नंतर आता तुम्ही अं, शाळेच्या जीवनातून आता कॉलेज जीवनात जाणार किंवा जबाबदारी वाढणार, तुमच्याकडून अपेक्षा वाढणार. पण त्या अपेक्षा वाढल्यानंतर तुम्हाला एक काळजी पण हे घ्यावं लागणार की सोशल मीडियावर तुम्ही जे जास्त ऍक्टिव्ह असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या ठिकाणी काळजी घ्या थोडी, कारण त्या ठिकाणी फसवणूक जास्त होती. कारण की आता शिक-, शैक्षणिक सगळ्यांनी मार्गदर्शन केलं, सर होते किंवा आपले बाकीचे मान्यवर होते, त्यांनी शैक्षणिक मार्गदर्शन केलं आपल्याला. पण सोशल मीडिया आणि जे समाजात आपल्याला अवेअरनेस पाहिजे त्याबद्दल मी थोडी माहिती देतो. का आपलं फेसबुक प्रोफाईल आहे तर ते फेसबुक प्रोफाईल आपण लॉक करून ठेवायचं, विशेष विशेषतः लेडीज म्हणजे सर्व विद्यार्थी नाही पालकवर्गांना पण एक विनंती आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून फसवणुकीचे प्रकार जास्त वाढलेले आहेत सध्या, तर त्यामुळे तुम्ही ती काळजी घेणे गरजेचं आहे. आणि आपण आता दहावी झाली, बारावी झाली तर तुम्हाला करिअरच्या दृष्टीने खूप जण गायडन्स करतात, पण त्यात तुम्ही तुम्हाला स्वतःच्या मनाला काय वाटतं ते पाहणं आवश्यक आहे. कारण की सगळ्यांच्या दबावात येऊन तुम्ही शिक्षण करणं त्यापेक्षा तुमच्या मनाला काय वाटतं ते पहा. कॉलेजमध्ये दहावी नंतर आता कॉलेजला जाणार, बारावी नंतर जाणार, त्यावेळेस तुम्ही विद्यार्थी संघटनेमध्ये सहभागी व्हा, पॉलिटिक्समध्ये नाही. पण कॉलेज जीवनात तुम्हाला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसारख्या संघटना आहे तर त्या पॉलिटिक्स नाही आहे, पण त्यात तुम्हाला एक संघटनेचं महत्व किंवा तुम्ही कोणासोबत काम करताय किंवा विद्यार्थी आपले मित्रमैत्रिणी कसे त्याच्यावर तुमचं पूर्ण करिअर असतं. तर तुम्हाला एक चांगलं संघटनेचं काम करण्याची तिथून तुम्हाला एक प्रेरणा शक्ती भेटू शकते. मोठ्या लोकांमध्ये उठणं बसणं की जेणेकरून आपले विचार आणि आपल्याला जे राष्ट्रप्रेम आहे, म्हणजे पैसा तर सगळेच कमवतात किंवा पैशासाठी सगळे धावपळ चालू आहे, पण पैशासोबत आपल्याला सामाजिक काम, जसं प्रसाद शिंदे यांची टीम संताजी ट्रस्ट जे काम करते तर त्यांनी निस्वार्थ भावनेतून एवढं सगळं उभं केलेलं आहे, काम चालू केले. त्या पद्धतीने तुम्हाला समाजात पैसेच कमवायचे का करिअर करायचं आहे, पण त्यासोबत सामाजिक दृष्टीकडे पण लक्ष द्या तुम्ही.
ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे यांनी ट्रस्टच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली.
संघर्षाला घाबरतात मुलं, तर तुमच्या आयुष्यातला इथून पुढचा संघर्ष फार होणार आहे तुमच्या आयुष्यात. तर तुम्ही ज्या वेळेस आता तुम्ही दहावी बारावीच्या नंतर तुम्ही काही पेपर किंवा शाळेसाठी डॉक्युमेंट घ्यायला जाता जाताना कुठल्या तरी कार्यालयात कुठेतरी जाता, तर त्या कार्यालयात ज्यावेळेस जाता तुम्ही किंवा कलेक्टर कचेरीमध्ये जाता, कुठेही जाता, ज्या वेळेस तुम्ही तिथं जाता तर तिथं एक शिपाई असतो. तुम्ही तुमच्या आई वडिलांसोबत जाता, तुम्हाला तर काय त्यातलं माहीत नसतं, तुम्ही साईडला बसता, तुमच्या आई वडील ज्यावेळेस तिथे जातात. तर मी सांगायचं कारण असं सांगतो की या आत्ताच्या घडीला आत्महत्यांचं प्रमाण फार वाढलंय. म्हणजे मुलांना काही बोलावं का नाही, मुलांना कुठलीही गोष्ट बोलावं की नाही म्हणून, किंवा एखादी I S I अधिकारी जी आत्महत्या करते स्वतःच्या ज्या I S I कार्यालयामध्ये ती जिथं काम करते तिथून वरतून उडी मारते ती, म्हणजे ही मानसिकता काय झालेली आहे. किंवा एखादा मुलगा, म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुमच्यामध्ये संघर्ष करण्याची ताकद नाही. तुम्ही जे तुमच्या आजूबाजूला जो तुम्ही त्रास सहन करता आजूबाजूच्या लोकांचा, त्याचा विचार तुम्ही करत नाही आणि तुम्ही आत्महत्या करता. विद्यार्थी असो किंवा अदर कुणी असो, तर तुम्ही संघर्ष करता का? मी जे सांगताना थांबलो की ज्या वेळेस तुम्ही एखाद्या कार्यालयात जाता काही डॉक्युमेंट घेण्यासाठी, त्यावेळेस तिथं तुम्हाला तो शिपाई बसवतो. तुमचे आई वडील किंवा वडील तुमच्या सोबत असतात. ते वडील ज्यावेळेस तिथे जातात, शिपाई म्हणतो काय तुमचं, चला बसा तिथं. मग परत जाता तुम्ही, सर आले का ते, सर आम्हाला ते डॉक्युमेंट पाहिजे होते, नाही आलं सांगितलं ना, परत तुमचे वडील तुम्हाला घेऊन उद्या परत तिथं जातात. मग तुम्ही ज्यावेळेस तिथे जाता तो जो शिपाई तुमचा अपमान करतो, मग तुम्ही तिथं हा का नाही विचार करत की मी तिथं उद्या शिकून I S I अधिकारी होईल, हा विचार तुम्ही केला पाहिजे. म्हणजे तुमचा अपमान किंवा तुमच्या वडील आई वडिलांचा जो अपमान झालेला आहे तो अपमान तुम्ही इथं लक्षात ठेवला पाहिजे की माझ्या आई वडिलांचा अपमान झाला किंवा माझा अपमान तिथं झाला. किंवा एखादा मुलगा एखादा मुलगा बारावीच्या नंतर किंवा त्याच्या पुढे गेल्यानंतर त्याला पोलीस पोलीस मध्ये जायचं. समजा आमचे योगेश शेळके मित्र आहेत, ते दोनदा त्या परीक्षेतून बाहेर पडले, ते सिलेक्ट नव्हते झाले, बरोबर ना सर? तर ते दोनदा त्या परीक्षेतून बाहेर पडले ना, तर त्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा परत दिलं. त्यांनी काय दुसऱ्यांदा रिजेक्ट झाले म्हणून त्यांनी काय आत्महत्या नाही केली, त्यांनी तिसऱ्यांदा परत दिलं ना. मग तुम्ही हा विचार का करता? तर तुम्ही तो विचार सोडला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जो जी काही गोष्ट करताय ना त्याचा अपमान आपल्या डोक्यात ठेवायचा.
की जो अपमान झालाय तर त्या अधिकाऱ्याच्या जागी मी बसेल, किंवा एखाद्या पोलिसांनी तुमचा अपमान केला, एखाद्या पी आयने तुमचा अपमान केला, तुम्ही एखादी तक्रार घेऊन गेल्यानंतर मग तुम्ही हा काय विचार करता का मी त्या पी आयच्या जागी पी एस आय होईल म्हणून? तुम्ही हा विचार केला पाहिजे. तुम्ही आत्महत्येचा विचार कुठल्याही प्रकारे केला नाही पाहिजे मुलांनी.
यावेळी उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, खजिनदार प्रकाश सैंदर, सचिव शोभना धारक, विश्वस्त सागर काळे, गोकुळ कोटकर, दत्तात्रय डोसे, सौ नीता लोखंडे आदींसह ओंकार लोखंडे यांनी उपक्रमाचं नियोजन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक दत्तात्रय डोसे यांनी केलं. सूत्रसंचालन अक्षता लोखंडे आणि गौरी शिंदे यांनी केलं, तर आभार प्रसाद शिंदे यांनी मानले. याप्रसंगी गुणवंत विद्यार्थी, पालक आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे आणि या महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं असे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि या स्वराज्याच्या रक्षणार्थ ज्यांनी आपल्या चामडीची कवचकुंडली केली असा ज्वालामुखीचा उफाळता लावा शिव सिंहाचा छावा धर्मवीर संभाजी महाराजांना या ठिकाणी मी वंदन वंदन करतो. या ठिकाणी श्री संत संताजी महाराज गुणवंत विद्यार्थी पुरस्कार तसेच यशवंत क्रीडा पुरस्कार याचं वितरण या ठिकाणी होणार आहे. खरं तर ज्यांनी अभ्यास केला, दिवसभर श्रमले ते रात्रभर, ज्यांनी अवघड पुस्तके वाचले, काही गोष्टी आत्मसात केल्या, ज्यांनी उदंड कष्ट घेतले आणि आत्मविश्वासानं पुढे झेपावत गेले आणि जेव्हा ते यशस्वी ठरले तेव्हा लोक म्हणाले काय नशीबवान आहेत. असेच नशीबवान किंवा कर्तृत्वाच्या जोरावर ज्यांनी आपलं नशीब घडवलं त्यांचा या ठिकाणी तेल तिळवण तेली समाजाच्या वतीनं, त्या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींनो, पालकांनो, तसेच या ट्रस्टच्या सर्व कार्यकर्त्यांनो, आज या ठिकाणी तुम्ही हा जो विद्यार्थ्यांच्या पाठीवरती थाप देण्याचा जो कार्यक्रम घेताय तो खरोखर स्तुत्य आहे. कारण समाजात एक प्रेरणेचे दोन प्रकार आहेत पहा, एक असते अंतर्प्रेरणा आणि एक असते बाह्य प्रेरणा. आणि या वयामध्ये बाह्य प्रेरणेची खूप गरज असते, कारण आंतरप्रेरणा या वयामध्ये मुलांमध्ये तेवढी निर्माण होत नाही. आणि ही जी बाह्य प्रेरणेची थाप तुम्ही या पुरस्काराच्या माध्यमातून देत आहे त्यामुळे सर्वात पहिल्यांदा मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. या trust.
Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.